kolhapur जिल्हा राष्ट्रवादी Congres पक्षामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पक्षप्रवेश करण्यासाठी अनेक नेते मंडळींचा ज्याचा उल्लेख बाबासाहेब पाटलांनी केला, ती मंडळी आज प्रवेश करून आपल्या पक्षाची शान वाढवत आहेत. अरुण डोंगळे यांच्या रूपानं आमच्या राष्ट्रवादी Congres पक्षाला एक 100 हत्तीचं बळ आलेलं आहे. तर अनेक वर्ष ते या सहकारामध्ये आहेत, राजकारणामध्ये आहेत आणि अशा एका नेतृत्वामुळं या सगळ्या सहकारी संस्था तर बळकट होतीलच, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा फार मोठा उपयोग राष्ट्रवादी Congres पक्षाला होईल. आणि मी अरुण डोंगळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विश्वास देऊ इच्छितो की राष्ट्रवादी Congres पक्षामध्ये येऊन आपण आयुष्यामध्ये काही चूक केली असं त्यांना वाटणार नाही. अशा प्रकारचं काम आमचे राष्ट्रवादी Congres पक्षाचे सगळे नेते आणि आमचे सगळे सहकारी करतील. योग्य तो मान सन्मान त्यांना दिला जाईल आणि ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्यामागं राष्ट्रवादी Congres पक्ष हिमालयासारखं त्यांच्या मागं उभं राहील असा विश्वास मी या निमित्ताने देतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur Panhala road, Kerle, Manewadi.